आज सोमनाथपूर, तालुका उदगीर, जिल्हा लातूर येथील नामदेव सीताराम राठोड, सीताराम सोमला राठोड, गुजाबाई सीताराम राठोड या शेतकऱ्यांची जमीन गावातील काही लोकांनी विक्री करण्याचं ठरवलेलं आहे. तर त्या संदर्भामध्ये या ठिकाणी उपोषण सुरू आहे. या उपोषणासाठी अखिल भारतीय आदिवासी वाल्मिकी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विशाल सूर्यवंशी या ठिकाणी उपोषणाच्या ठिकाणी उपस्थित आहेत. तर या उपोषणाच्या संदर्भात आपलं मत व्यक्त करावं.
आज गेल्या 10 तारखेपासून आज राठोड परिवार आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये पाऊस वारा घेऊन, आईवडिलांना घेऊन उपोषणाला बसलेले आहेत. तरी आज लातूरचे कुठल्या प्रशासन यांच्याकडे लक्ष देत नाही, म्हणून अखिल भारतीय आदिवासी वाल्मिकी संघटनेतर्फे यांचा जाहीर पाठिंबा देत आहे आणि जोपर्यंत यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत वाल्मिकी संघटना यांच्यासोबत सातत्याने राहील. आणि जो आगामी काळामध्ये या 2-3 दिवसामध्ये जर यांचे प्रश्न निकाली जर नाही काढले तरी आम्हाला वाल्मिकी संघटनेच्या माध्यमातून रस्ता रोको करण्यात येईल, कळावे ही नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.